हॅलो.
हॅलो.
किती वाट बघायची ग?
अरे घरात होती तर सगळीजण म्हणून आता फोन केलो. मग कवा येणार रे मागणी घालायला?
अगं घालतो की आता तीन महिने तर झालेत काय, तीन महिने पाठीमागे आलो नव्हतो मागणी घाला, तुमचा बाबा नाहीच म्हणतोय. आणि
मग आता तीन महिने पूर्ण झालेत की अठ्ठावीस तारखेला काल, मग आता ये की आणि परत.
प्रत्येक तीन महिन्याला तुला मागणी घालतोय ग, काय करायचं सांग.
अ, पुढच्या महिन्यात मला बेचाळीस लागते, आता कसं करायचं सांग बाबा तूच.
मग आता तू एकोणीस वर्षाचा असल्यापासून तुझ्या घराला आम्ही केळं घेऊन येतोय, नऊ लाख रुपयाची केळं झाली असतील, मटाटा केळं खात असा तुमचा बाबा पलटी मारतोय.
असू दे, ये आणि केळं घेऊन ये म्हणा, चांगली लागते तरी केळं, ती केळं घेऊन ये परत तीच.
हा म्हणजे तुला केळं चांगलं लागतात मग तीन महिन्यात तुम्हाला बोलवून घे, केळं खान नकार दे की. तुमचा बाबा बी आमच्या बाबा संग बसलाय परवा प्याला, तुंब्या सपल्यावर लगेच पलटी मारलाय, पिऊपर्यंत सुरुवातीपासून काय बोलत नाही, करंट लागला की पलटी मारतोय, मी काय नाही म्हणतोय, मला काय जमणार नाही.
मला पण म्हणाल तीच परवा डेअरीत गाठ पडलेला त्याचा बाबा, आणि बघूया काय तर म्हणाल्यात, खरं आमचा पप्पा नाहीच म्हणून बसलाय, आता काय करायचं सांग.
हा मग तुला सांगतोय ऐक की ग, काय होत नाही, भिवू नकोस, पळून जाऊया की ग, पळून लग्न करूया की.
पळून नाही बाबा, मला पळून पळाल्यावर चक्कर मारते, मला कुत्रपाट लागलं तरी खाली बसतोय, चावतोय कुत्र, खरं मी पळत नाही बघ.
अगं पळून म्हणजे असं कंटिन्यू शंभर सव्वाशे किलोमीटर पळायचं नाही ग, पळून जायचं म्हणजे तू तुझ्या घरात नाही यायचं, मी माझ्या घरात नाही यायचं, दुसऱ्या गावाला जाऊन लगीन करायचं.
मग कसं जायचं, कशावर ना कसं जायचं?
अगं मी गाडी घालतो ग, चार मित्राची, चार चार चाकी मित्राची गाडी घेतो, चौघजण जाऊया की.
आणि गाडी पंक्चर झाली तर?
अमा अगं स्टेपनी आहे, दोन टायरी एक्स्ट्रा घेतो.
पेट्रोल संपलं तर काय करायचं मग?
तू का नाही नुसता निगेटिव्ह बोलू नकोस, पेट्रोल सपत नाही, पेट्रोल टाकून सुद्धा का नाही त्या ड्रायव्हरच्या तोंडात हम्म आणि माझ्या तोंडात हम्म वाटलं तुझ्या तोंडात बी घे, असं तोंडात तेल घालतोय सगळ्यांच्या, असं जायचं.
खरं गाडी लागते मला, उलट्या पण येत होत्यात मला भडाडा.
अगं पोतं घेतो ग तुला चांगलं का नाही, डीमार्ट मध्ये जाऊन चांगलं प्लास्टिकचं नवीन चेस पोतं घेतो.
मग कुठं जायचं खरं पळून?
अगं कुठं जात्यात ग, कुठं जात्यात, देवाला जायचं, कुठल्या तर वाडीला जाऊया.
वाडील नको बाबा, आमचं तिथं चुलता आहे, नारळ त्याने विकत बसतोय, आत्ती पण आहे आमची तिथं.
मग इकडे इस्लामपूरकडं
इस्लामपूरकडं तिकडं मग किनीटोल नाक्यावर आमच्या पप्पांचा मित्र आहे बाबा कामाला, तिथं पण नको.
होय, मग इकडे कागलकडं,
हम्म नको बाबा, तिथे एम I D C ते नाही, आमच्या गावातली पोरं लय कामाला आहेत तिथे.
मग अर्ज देऊन एम I D C तीन महिने बंद करू काय मी तुझ्यासाठी? अगं काय कारण काढायला लागल्यास, मग हिरीत लग्न करूया का, हिरीत आत हिरीत.
हिरीत लग्न करत्यात वय.
मग आता तू सगळीकडे तिकडे इस्लामपूरकडे तुझं कोणतर हाईच, वाडीकडे तुझं कोणतर हाईच, नाईक बावर तुझं कोणतर हाईच, कागलकडे कोणतर हाईच, मग लगीन कुठं करायचं मला सांग आता. मग शेडत करूया मित्राच्या कुठल्या तर गार मस्तपैकी.
बर, लग्न झाल्यावर कुठं राहायचं मग?
लग्न झाल्यावर का नाही सशागत राहायचं, सशाचं बीळ बघायचं कोणाचं कुठं तर असलं तर, आणि तेच मोठं करायचं आणि जमिनीत राहायचं, वरनं पत्रा टाकायचं, घर बांधायला लागत नाही, हागायचं मुताई त्याच सगळं त्या डबऱ्यातच.
तुमच्या घरातले घेतील काय मला मग?
आमच्या घरातल्याशी काय काय तू भ्यायला लागल्यास, आमच्या घरातली सगळी मान्य करल्यात ग, तुझ्या घरातल्याशी मान्य नाही. आणि तेवढं जर असेल का नाही तुमच्या आमच्या आईला आणि पप्पांनी भुलीचं इंजेक्शन देतो, तू आल्यापासून का नाही तू जाऊपर्यंत भुलीचं इंजेक्शन देतो, एवढं करतो
हम्म तुमची आई पटवून घेतली तर बरं रे.
का? आमच्या आई काय डब्ल्यू डब्ल्यू खेळते काय, का मार्शल आर्ट जॅकी चॅनच्या वर्गात होती काय आमची आई, काय करते तुला? हा
हम्म बर मग काय
तू येणार आहेस का नाही?
बरं येतो मग. काय तुमच्या आईचं आणि बाबाचं मग हे करून घ्यायचं बाबा, मला काय त्रास होता कामा नये बघ.
मग काय करून घ्यायचं नेमकं काय करायचं, त्याची चंद्रावर पाठवून आपण पृथ्वीवर राहूया.
माझ्या बाजून राहायचं बघ, तिने काय तर म्हंटली तर मी काय सहन करून घेणार नाही.
नाही तसं कर नकोस, ऐक माझं काय.
हम्म.
तुला चांगलं स्थळ बघून तुझं लगीन करून लावून देतो काय, आणि तुझं ती पोरं बाळ झाली तुला की तिथनं पुढे तू माझ्या नादाला लाग. तुझं लगेच का नाही, तुझं बेचाळीसला आलंय, मी अजून एकोणतीस आहे. हा तू काय कर, तुझं बसताना बसल्यावर मग मला स्थळ हुडकायला चालू करू, मला चांगला कोणतरी बघून का नाही माझं लगीन करून दे.
हम्म.
काय लव्ह स्टोरी लागल्या धडती म्हणायला, हे प्रेमात पडल्यास तू. हा अजून करायच्या करायच्या आधी पाठात उठल्यापासून तुझी आई सांभाळून घेईल काय, वाडीला नको, कागलला नको, इस्लामपूरला नको.
हो, तू तुझं तुझं
मग प्रेम कशाला केल्यास तू, नको म्हणायला? हा
राहू दे बाबा, तू तुझं तुझं बघ, मी माझं माझं बघतो.
हम्म बर बर ठीक आहे ठीक.
हम्म. राहू दे.
ब्रेकअप हा गुच्ची ब्रेकअप, खुश खुश ब्रेकअप.
हा ब्रेकअप चल. ए जा रे जा, ठेव.
हम्म ठेव.